माऊली, याच्यावरती पण भाव झाला का? याच्यावरती पण भाव आहे का?
हा, याचं 3000 जाईल.
तुमचा किती गेला?
2500.
ओके. आज किती माल आला दादा?
6.5.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
इंजिनिअरिंग.
त्र्यंबकेश्वर. माऊली नमस्कार. नाही भगत भगत. आज किती माल आणला होता बीट?
बीट आज आम्ही आहे 70-80 पेटी आणली होती.
कुठून कुठपर्यंत भाव आहे आज बीटाचा? 1900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले? 2000 ना? एक आहे, लेबल ठेवा. धन्यवाद. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2500 रुपये क्विंटल. माऊली, याच्यावरती पण भाव झाला का? याच्यावरती पण भाव आहे का?
हा, याचं 3000 जाईल.
तुमचा किती गेला?
2500.
ओके, धन्यवाद. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेला आहे. 1350 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 1350 रुपये क्विंटल. बघू एकदा माल. 16.5. काल काय भाव गेला होता?
नाही, काल नव्हता चांगले.
1650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा. कुरमुराच आहे ना?
कुरमुरा.
1650.
2200.
हा माऊली, <laughs> आज किती? 2200.
2200.
काल काय भाव गेलता?
2100, एक 2800.
<coughs> थोडं कमी झालं नाही?
मग मस्त कमी झालं.
2200 रुपये क्विंटल. चला ठीक आहे. या 455 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मोठी साईज बीट 455 रुपये क्विंटल. बीट हे लालिमा का हो बाबा?
लाल.
850 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट जास्तीत जास्त किती म्हटले? 8.5.
8.5.
8.5 ना? धन्यवाद. म्हणजे हाच वरचा भाव आहे. 850 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली नमस्कार. नाही भगत भगत. आज किती माल आणला होता बीट?
बीट आज आम्ही आहे 70-80 पेटी आणली होती.
कुठून कुठपर्यंत भाव आहे आज बीटाचा?
900 हायस्ट झाले.
आणि कमीत कमी 400.
400.
धन्यवाद दादा. लालिमा ना?
लालिमा.
कुठले, गाव कोणतं आपलं?
मानोरी किन्ना.
आता पुढची चक्कर कधी?
लगेच बाबा, नाही दररोज खरेदी नाही बाबा.
<laughs> तुम्ही सर्व्हिस नाशिकला सर्व्हिस चांगली आहे पण हा बीट प्रोव्हाइड करता.
हा. प्रायव्हेट करतो. झालं का तुमचं?
ओके, धन्यवाद. <laughs> हे किती? 900. नाही काय करत नाही आता. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा गेलेला आहे. आज किती माल आला दादा?
6.5.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
इंजिनिअरिंग.
त्र्यंबकेश्वर. 2000 गेला ना? 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचे जाड साईज माल पाहू शकतो. ठीक आहे. हा बाबा अल्मेडा का मोरलेडा?
आडमिळा आहे.
<laughs> हे नाव असं कसं हो? मराठी भाषेत नाव पाहिजे. 2300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल घ्या. 23
सिजंटा.
सिजंटा घ्या भाऊ. धरा सिजंटाची व्हेरायटी 3100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा गेलेला आहे 1200 रुपये शेकडा.
ती ऐकणार नाही का, पिवळी आली. अरे ऐकली नाही तू म्हणून तर आली नावाला काय 800 वाली ऐकली मग 140.
2000 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये शेकडा कांदा. 900 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 900 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. ही गेलेली 1500 रुपये शेकडा मेथी, 1500 रुपये शेकडा मेथी, 1500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आणलेला आहे मित्रांनो. द्या ना कोणता पण माल.
सुपर हा, अशा प्रकारचा माल आहे.
हां, एकदम भारी माल आहे, सुपर.
7 रुपये गेलाय.
700 रुपये शेकडा.
700 रुपये शेकडा. काय करायचं शेतकऱ्याने?
चला ठीक,
लेवल लागते
हा, खर्च निघाला.
लेबलची नाही गरज.
हा, 700 रुपये गेला, काय करायचं लेवल?
अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू 1500 ना दादा शेकडा, 1500 रुपये शेकडा. माल चांगला आहे, मस्त आहे, कलर जुडी मस्त बांधलेली आहे. 1500 रुपये शेकडा. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरी का? दिंडोरी. धन्यवाद. 1500 रुपये शेकडा.
615 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर. अशोक आहे का होई? अशोक आहे का कोणती? लय ढिल्ली बांधली हो जोडी माऊली, मोठी वाढली जोडी. 615. काय लेबलची काय गरज? 615 गेली. 1005 रुपये शेकडा अशा प्रकारची कत्री कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जोडी आहे. काही तुटली नाही का हो? जमिनीतून खुडल्या गेले आहे ना? हां, 1005 रुपये शेकडा अशा प्रकारची कत्री कोथिंबीर पाहू शकता.
लगेच लगेच दादा.
करा भाऊ मोकळी. 1255. दादा खूपच वाढली होई, जास्त वाढू दिली. अच्छा, काही काही लहान आहे. चायना कोथिंबीर 1255 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. केलेले 1700 रुपये शेकडा चायना कोथिंबीर, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1700. 2000 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये शेकडा.
टाकलं का?
2810 गावठी कोथिंबीर अशा प्रकारची पाहू शकता माल मित्रांनो. 2810 रुपये शेकडा.